नाव काय?
सुदर्शन.
किती टन आहे माल गाडीत?
शेहेचाळीस.
हा, किती टन आहे?
पंचेचाळीस शेहेचाळीस.
हा, किती टायर गाडी आहे?
चौदा टायर.
किती टन पासिंग आहे?
तीस टायर.
तीस टन, पंधरा टन जास्त. हो मामा, किती टन आहे माल तुमच्या गाडीत? इकडे या, खाली या जरा. किती टन माल आहे का गाडीत?
मग गाडीत बघा आहे ना, पंचेचाळीस ते पन्नास टनाच्या मध्ये माल आहे.
हा, आणि पासिंग किती आहे टन?
पस्तीस टन, पस्तीस,
किती टन माल जास्त आहे?
पंधरा टन.
हो, कुठं आला होता? ब- पोलीस चौकीमध्ये ना? आता ठीक आहे ना, ये थांबत येतो. लिया तो पोलीस चौकी में.
तालुका दक्षिण सोलापूर येथे एन टी पी सी येथे अनिल पवार उपोषणास बसलेले असताना सुद्धा गाड्या इथून सगळे ओव्हरलोड भरू भरून चाललेत उपोषण स्थळाच्या समोरनं, तरी याच्यावर आर टी ओ आणि पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि ह्या ओव्हरलोडमुळं इथून सदर रस्ता भरपूर खड्डेमय झालेला आहे आणि त्याच्यात जे लहान मुलं, वयस्कर, ज्येष्ठ नागरिक, वृद्ध रस्त्यातनं बाकीचे मोकाट जनावरं हे सगळ्यांचं रहदारीचा रस्ता असून एवढं सगळं माहीत असून पाच दिवस झाले उपोषणाला बसलेलं सगळ्याला माहीत असून सुद्धा राजरोसपणे सगळ्याच्या समोरनं गाड्या हे एन टी पी सीतून ओव्हरलोड भरून जातात आणि तृप्ती हॉटेलच्या बाजूला त्याचा एक पड पडलेला गोडाऊन आहे, त्याचा फायदा गैरफायदा घेऊन तिथे गाड्या क्रॉसिंग करतात आणि तिथून ओव्हरलोड गाड्या भरू भरून जातात. कितीही पत्रव्यवहार करून नोटीस देऊन पण आर टी ओ आणि पोलीस प्रशासन याच्यावर कारवाई केलेली नाही आतापर्यंत.
जाहिरात आणि बातम्यासाठी संपर्क करा आणि आपल्या व्हॉट्सअप ॲप ग्रुपमध्ये हा नंबर ॲड करा. रोजच्या ताज्या अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.